निवडणूक आयोगाला नेमकी कशाची भीती वाटतीये? विरोधी पक्षाच्या खासदारांना भेटायला सुद्धा निवडणूक आयोग इतकं का घाबरतंय? आणि विरोधकांचा एक मोर्चा निवडणूक आयोगावरती येतोय म्हटल्यानंतर मोदी सरकारचे पोलीस या खासदारांच्या वरती पोलिसी बळाचा वापर करत त्यांचं आंदोलन दडपण्यासाठी इतका प्रयत्न का करतायत? आज संसदेपासून निवडणूक आयोग अगदी साधारणपणे 1.5 किलोमीटरचं अंतर असेल, पण तिथून हा मोर्चा निघाल्यानंतर मध्येच तो अडवण्यात आला आणि त्याच्यानंतर जवळपास 2:10 या सगळ्या खासदारांना पोलीस स्टेशनमध्ये डांबण्यात आलेलं होतं. खरं तर काय नेमक्या मागण्या होत्या? एकतर पहिली मागणी ही होती की ज्या निवडणूक याद्या दिल्या जात आहेत राजकीय पक्षांना त्या डिजिटली सर्च करता येतील अशा पद्धतीच्या हव्यात, पहिली मागणी. दुसरी मागणी, जे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन सुरू झालेलं आहे बिहारमध्ये आणि ते कदाचित देशाच्या सर्व राज्यांमध्ये होणार आहे, ते पूर्णपणे रद्द करावं, ही मागणी या सगळ्या इंडिया ऑपोजिशनच्या खासदारांची होती. पण हे निवेदन स्वीकारायलाच नव्हे तर खासदारांना भेटायला सुद्धा आयोगाला इतकी भीती वाटली. आज राहुल गांधी, अखिलेश यादव, ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसचे खासदार सगळे झाडून रस्त्यावरती होते आणि या सगळ्यांनी निवडणूक आयोगाचा कडाडून निषेध केला. देशाच्या लोकशाहीमध्ये जी यंत्रणा निवडणुका पार पाडते त्यांच्या विरोधात आपल्याच लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीनं रस्त्यावरती यावं लागतं, हे चित्र आज सगळ्या देशानं बघितलं. खरं तर राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला जे चॅलेंज दिलेलं आहे ते काही स्वतःच्या एखाद्या डेटावरती नाही आहे. निवडणूक आयोगानं जो डेटा दिलेला आहे, जो आयोगाचा डेटा आहे त्याच्यावरतीच काही प्रश्नचिन्ह विचारल्यानंतर देशातल्या 3 राज्यांचे इलेक्टोरल ऑफिसर राहुल गांधींना प्रति आव्हान करतायत की तुम्ही शपथपत्रावरती साईन करा, त्याच्यानंतर आम्ही सुरुवात करतो सगळ्या इन्व्हेस्टिगेशनला. आज राहुल गांधींनी आयोगाला केवळ डेटाबद्दल प्रश्न विचारल्यानंतर एवढं सगळं ऐकवलं जातंय आणि आयोग जणू काही कशा पद्धतीनं राहुल गांधी देशातल्या सगळ्या संवैधानिक संस्थांचा अपमान करतायत अशा पद्धतीची एक रचना करता आहे. मीडियासुद्धा तशा बातम्या चालवत आहे. आज मी तुम्हाला थोडंसं मागे म्हणजे 2014मध्ये नेणार आहे. पब्लिक मेमरी खूप शॉर्ट असते. आज तुम्हाला काही विधानं ऐकवणार आहे पंतप्रधान मोदींची आणि ती विधानं ऐकताना विचार करून बघा की ही व्यक्ती 11 वर्षांपूर्वी निवडणूक आयोगाबद्दल काय आणि कशा पद्धतीनं बोलत होती.
30 एप्रिलला गुजरातमध्ये जेव्हा पंतप्रधान पदाचे ते उमेदवार होते त्यावेळी त्यांचं मतदान झाल्यानंतर त्यांनी भाजपचं कमळ हे चिन्ह सेल्फी घेण्यासाठी म्हणून समोर केलं. एक प्रकारे तेव्हा ते मतदान केंद्रावरतीच होते वोट करताना. आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाचा नियम असा सांगतो की कुठल्याही उमेदवाराला मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आतमध्ये प्रतिक्रिया देता येत नाही, राजकीय विधान करता येत नाही मतदान चालू असताना. पण त्यावेळी मोदींनी ते बिनधास्त केलं. त्यांनी दाखवलेलं कमळ निशाण मीडियाच्या माध्यमातून सगळ्या देशभरामध्ये पोहोचलं ज्यावेळी मतदान चालू होतं त्यावेळी. आणि या सगळ्या घटनेवरती ज्यावेळी निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस पाठवली त्यानंतर मोदींनी जाहीर सभेमध्ये निवडणूक आयोगाबद्दल काय म्हटलेलं होतं हे नीट ऐका. व्हिडिओ हा साधारणपणे 4 मिनिटाचा आहे जो मला सापडला, पण पूर्णपणे ऐका आणि त्याच्यानंतर आपण बोलू. मला तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांची सुद्धा उत्सुकता आहे.
मैं आज इस इलाहाबाद की धरती से देश के इलेक्शन कमीशन को सार्वजनिक रूप से गंभीर शिकायत करना चाहता हूं. भारत के चुनाव आयोग को नरेंद्र मोदी की गंभीर शिकायत है. अगर यहां इलेक्शन कमीशन के लोग हो तो मेरा ये भाषण तुरंत उनको पहुंचाइए. इलेक्शन कमीशन के यहां लोग बैठे हो, सरकार के मुलाजिम बैठे हो, बाप बेटे की सरकार से आए हो या मां बेटे की सरकार से आए हो, आपका मालिक कोई भी हो, इलेक्शन कमीशन को नरेंद्र मोदी के भाषण का रिपोर्ट कीजिए. और मुझे कहना है इलेक्शन कमीशन को, आप एम्पायर है, आपसे निष्पक्ष व्यवहार की अपेक्षा है. और इसलिए गुजरात में चुनाव अगर शांतिपूर्ण होता है तो क्रेडिट आपको नहीं जाती है. महाराष्ट्र में चुनाव शांतिपूर्ण होते हैं, क्रेडिट आपको नहीं जाती है. केरल में शांतिपूर्ण चुनाव होते हैं, तमिलनाडु में शांतिपूर्ण होते हैं, आपको क्रेडिट नहीं जाती है. अगर आप बिहार में शांतिपूर्ण चुनाव कराएं, पूर्वी उत्तर प्रदेश में शांति से करवाएं, बंगाल में करवाएं, तब तो आपको क्रेडिट जाएगी. लेकिन आप इलेक्शन कमीशन, इसके पूर्व जो चरण हुए हैं चुनाव में, बंगाल में भी भयंकर रिगिंग हुआ है, उत्तर प्रदेश में भी रिगिंग हुआ है, और यहां भी आने वाले 7 और 12 को भी रिगिंग करने वाले शक्तियां मैदान में है.
मैं इलेक्शन कमीशन से कहता हूं, सारे देश का चुनाव पूरा हो चुका है, आप सिक्योरिटी फोर्सेस को मूव कीजिए. इन सारे इलाके में हर मतदाताओं को सुरक्षा का एहसास हो, उसकी व्यवस्था करो. और इलेक्शन कमीशन, मेरे पास जानकारी है, सेंट्रल आईबी का रिपोर्ट आपको मिला है. सेंट्रल आईबी का रिपोर्ट आपको कहता है कि तत्काल इस चुनाव में बंगाल हो, बिहार हो, उत्तर प्रदेश का बाकी इलाका हो, सेंट्रल फोर्सेस की आवश्यकता है, ये आपको बताया गया है. मैं आशा करता हूं आप निष्पक्ष रूप से हर मतदाता को सुरक्षा देने के लिए ये आपकी प्राथमिकता होगी. और मैंने पहले आपको चेतावनी दी थी, उसके बाद भी आपने कोताही बरती है और उसके कारण ये चाचा भतीजे का राज में कई जगह पर रिगिंग हुआ. उत्तर प्रदेश में लोगों को मारा गया, पीटा गया, जनता को पुलिस थाने पर जाके धरने देने पड़े. क्या ये लोकतंत्र का तरीका है आपका? बताइए भाइयों, शांति से चुनाव होना चाहिए, नहीं होना चाहिए? गुंडागर्दी करने वालों के खिलाफ कदम उठने चाहिए, नहीं उठने चाहिए? और इलेक्शन कमीशन, अगर मेरे इस भाषण के कारण कोई गुनाह बनता है तो एक और एफआईआर करने की मैं आपको इजाजत देता हूं. और मैं आपको ये भी बताता हूं, मैं यहां से अहमदाबाद जा रहा हूं. अहमदाबाद में जाकर के मेरी रात को 3D सभा है. अगर आपको वहां पर भी मुझे कोई कदम उठाना है तो हमेशा हमेशा मौजूद हूं, लेकिन मैं निर्दोष नागरिकों को परेशानियों के खिलाफ आवाज उठाऊंगा और यह आपकी जिम्मेवारी है. इलेक्शन कमीशन की सफलता, इलेक्शन कमीशन की सफलता 7 तारीख 12 तारीख शांतिपूर्ण मतदान में है. रिगिंग ना हो उसमें है, बूथ कैप्चरिंग ना हो उसमें है. इस बात को इलेक्शन कमीशन ध्यान रखे, ये मुझे सार्वजनिक रूप से कहना है. भाइयों बहनों, आपने मुझे प्यार दिया, मैं आपका बहुत बहुत आभारी हूं.
तर हे मोदी त्यावेळी 2014मध्ये बोलत होते, ज्यावेळी ते विरोधात होते. आता खरं तर या एका घटनेवरनं लोकप्रतिनिधी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे म्हणून त्यावेळी निवडणूक आयोगानं मोदींना त्यावेळी मोदींच्यावरती FIR दाखल करा असे आदेश आयोगानं गुजरात पोलिसांना दिलेले होते. पण ते काही झालं नाही, ते काही होणारच नव्हतं, सगळ्यांना माहिती. म्हणजे त्यावेळी आयोगानं दिलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी झाली नाही आणि आता आयोगाचा डेटा घेऊन राहुल गांधी फक्त प्रश्न विचारतायत तर त्याच्यावरनं निवडणूक आयोगाला इतकी मिरची लागतीये आणि केवळ डेटावरनं प्रश्न विचारले म्हणून त्यांच्यावरती FIR आणि इतर नोटिसा ज्या आहेत त्या पाठवल्या जात आहेत. म्हणजे कमाल आहे की नाही बघा. त्यावेळी जो आदेश निवडणूक आयोगानं दिलेला होता तो पण मी तुम्हाला वाचून दाखवतो थोडक्यात काय आहे ते. त्यावेळी निवडणूक आयोगानं असं म्हटलेलं होतं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं हे पत्र Chief Secretary Government of Gujarat आणि DGP Gujarat यांना लिहिलेलं होतं. हे किती तारखेचं पत्र आहे? 30 एप्रिलचं आहे आणि त्याच्यामध्ये कमिशननं लिहिलेलं आहे की Commission has seen the video recording of the address Shri Narendra Modi at a meeting in Ahmedabad after he cast his vote today. From the substance, tone and tenor of the address made by Shri Modi and the statements made by him, the manner in which the symbol lotus of the BJP was being displayed by him at the said meet, thereby displaying to the public election matter by means of television, it is evident that said address was in the nature of political speech. म्हणजे हे पूर्णतः एक राजकीय स्पीच आहे, हे आमच्या तपासणीमध्ये स्पष्ट झालेलं आहे असं निवडणूक आयोग सांगत होता. गुजरातच्या मुख्य सचिवांना, गुजरातच्या DGPंना सांगत होता की या सगळ्याबद्दल तुम्ही एक FIR दाखल करा. आणि या FIRच्या अंतर्गत मी सहज माहिती घेतली, जर ती FIR झाली असती आणि खरोखर हा खटला चालला असता तर 2 वर्षांची शिक्षा होते, ज्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी कायदा असं सांगतो की 2 वर्षांची शिक्षा झाल्यानंतर तुम्हाला 6 वर्षांसाठी पुन्हा निवडणूक लढवता येत नाही. अर्थात या सगळ्याची गुजरातच्या प्रशासनानं तेव्हा दखल घेतलीच नाही, कुठल्याच यंत्रणेने घेतली नाही, निवडणूक आयोग पण नंतर शांत बसला आणि मग पुढं काय झालं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आज मात्र परिस्थिती अशी झाली आहे की या आयोगाला एक प्रश्न विचारल्यानंतर इतका खटकतोय. पण लक्षात घ्या की आज राहुल गांधी ही जी लढाई लढतायत, विरोधक जे रस्त्यावरती आहेत ते केवळ काँग्रेस विरुद्ध भाजप, राहुल विरुद्ध निवडणूक आयोग अशी लढाई अजिबात नाहीये. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत या सगळ्याबद्दल काय म्हणतायत ऐका. ही लढाई तुमची, माझी, सगळ्यांची आहे.
अगर आप भी टीवी पर जो सवेरे से चल रहा है वो देखकर ये सोच रहे हैं कि विपक्ष के सांसद सड़कों पर क्यों बैठे हैं, उनके खिलाफ बैरिकेडिंग क्यों की गई है, उनको गिरफ्तार क्यों किया गया, बात क्या है, तो अगले एक मिनट के लिए मेरी बात जरूर सुन लीजिए, क्योंकि जो हो रहा है वो राहुल गांधी बनाम नरेंद्र मोदी की लड़ाई नहीं है, वो कांग्रेस बनाम बीजेपी की भी लड़ाई नहीं है, वो सत्ता और विपक्ष के बीच का भी मसला नहीं है। असल में ये आपके वजूद का सवाल है और अब आपके पास कोई चारा नहीं बचा, आप चुप नहीं रह सकते हैं, क्योंकि ये जो प्रहार, ये जो हमला हो रहा है, ये आपके उस सबसे ताकतवर हथियार पर, सबसे ताकतवर अधिकार पर हो रहा है, जो है वोट देने का अधिकार हमारे लोकतंत्र में।
और चाहिए क्या विपक्ष को? एक व्यक्ति एक वोट, वन पर्सन वन वोट हमारे संविधान की नींव है, हमारे लोकतंत्र की नींव है. एक साफ सुथरी वोटर लिस्ट स्वतंत्र और निष्पक्ष चुनाव की नींव है, इस पर भी कोई दो राय नहीं है. एक ऐसी मतदाता सूची जिसमें कोई डुप्लीकेट नाम ना हो, जिसमें नकली फर्जी पते ना हो, जिसमें फर्जी डिटेल ना हो, वो हर भारतीय का हक है, इसमें भी कोई दो राय नहीं है. तो चुनाव आयोग से हमारी मांग क्या है? यही तो मांग है कि एक डिजिटल वोटर लिस्ट उपलब्ध करी जाए जिसका सार्वजनिक रूप से ऑडिट हो सके. एक ऐसी डिजिटल कॉपी दीजिए जो कि मशीन से पढ़ी जा सके और उसका एक ऑडिट हो सके. तो इसीलिए ये जो पूरा अभियान है, जो ये मांग है, जो विपक्ष सड़कों पर है, ये बीजेपी, मोदी, राहुल गांधी इसके लिए नहीं है, ये इस देश की आत्मा के लिए है, इस देश के लोकतंत्र के लिए है. और आप मूक दर्शक नहीं बने रह सकते, क्योंकि अगर हमारे चुनाव ही निष्पक्ष नहीं होंगे तो हमारे लोकतंत्र के होने या ना होने का मतलब ही क्या बचेगा. इसलिए बोलिए, समझिए क्या हो रहा है और उसके खिलाफ प्रतिकार करिए.
त्यामुळं हे थोडंसं इतिहासातलं काही शोधायला गेल्यानंतर पंतप्रधान मोदींच्याबद्दल बरंच काही सातत्यानं सापडू शकतं. पण आज जेव्हा निवडणूक आयोगाबद्दलचे हे सगळे प्रश्न चर्चिले जात आहेत तेव्हा आवर्जून ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि इंडिपेंडंट मुक्त पत्रकारितेसाठी तुमचा पाठिंबा जो आहे तो अधिक मजबूत करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती सुद्धा तुम्हाला शक्य होईल तितकी मदत करा, कारण हा कंटेंट अशा पद्धतीची माहिती जी आहे ते पोहोचवण्यासाठी जे स्वातंत्र्य लागतं, जी निर्भीडता लागते ती कॉर्पोरेट मीडियामधून येत नाही, ती इंडिपेंडंट मीडियामधून येते. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना आव्हान आणि चॅनल्स अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवाल ही आशा आणि विनंती. Thank you.